आपण अत्यंत महत्त्वपूर्ण आठ घडामोडी पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय जाणून घ्या संपूर्ण माहिती. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कर्मचारी ह्या एका कामासाठी तीस दिवसाची रजा घेऊ शकतात. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल तर तुमचा वृद्ध पालकांच्या काळजीची काळजी घेत असाल तर सरकारने आता एक मोठा दिलासा दिला आहे. तुमच्या पालकांची काळजी घेण्यासाठी तुम्ही तीस दिवसाची रजा घेऊ शकता. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गुरुवारी राज्यसभेत माहिती दिली की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना तीस दिवसाची अर्जित रजा मिळू शकते, ज्यामध्ये ते त्यांच्या व वृद्ध पालकांची काळजी घेऊ शकतात आणि इतर अनेक वैयक्तिक बाबीची काळजी घेऊ शकतात. त्यांनी माहिती दिली की केंद्रीय नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्याला दरवर्षी तीस दिवसाची अर्जित रजा, वीस दिवसाची अर्धवेतन रजा, आठ दिवसाची कॅज्युअल रजा आणि दोन दिवसाची मर्यादित रजा मिळते. या सर्व रजा वैयक्तिक कारणासाठी घेता येतात. डॉक्टर सिंग यांनी विचारण्यात आलेले की केंद्र सरकार वृद्ध पालकांच्या सेवेसाठी त्यांच्या कर्मचाऱ्यांना काही विशेष रजा सुविधा देते का? यावर त्यांनी पा सांगितले की यासाठी वेगळ्या विशेष रजाची आवश्यकता नाही, कारण आधीच उपलब्ध असलेल्या र रजामुळे ही गरज पूर्ण होऊ शकते. दरम्यान दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी भारत तीन प्रकारचे लघु मॉड्युलर रिया रिॲक्टर एस एम आर विकसित करत आहे. यापैकी रिॲक्टर हायड्रोजन उत्पादनासाठी असेल. भविष्यात ऊर्जा संकटांचा सामना करण्यासाठी हे तंत्रज्ञान खूप प्रभावी ठरू शकते आणि भारताला स्वावलंबी बनण्याचे दिशेने मोठे पाऊल ठरेल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्यातील बत्तीस हजार शिक्षण सेवकावर वेठबिगारीची वेळ. नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षण सेवक ही अट नसतानाही शिक्षण विभागाने गेल्या तीन वर्षात पवित्र पोर्टलमार्फत तब्बल एकतीस हजार नऊशे नव्याण्णव शिक्षकांची नियुक्ती शिक्षण सेवक म्हणून केली आहे. प्राथमिक शिक्षकांना केवळ सोळा हजार तर माध्यमिक शिक्षकांना वीस हजार रुपये मानधन दिले जाते असून कुटुंबाचा गाडा ओढणे कठीण झाले आहे. उशिरा झालेल्या भरतीमुळे बहुतेक शिक्षक तीस पस्तीस वय पार करून विवाहित अवस्थेत सेवेत आले आहेत. अनेकांना अध्यापनासोबत मजुराची कामे करावी लागत असल्याचे चित्र समोर आले आहे. शिक्षक संघटनांनी शिक्षण शिक्षण सेवक हा शब्दप्रयोग बंद करून सर्वांनी नियमित वेतन श्रेणीसह शिक्षक पदनाम द्यावे अशी मागणी केली आहे. अन्यथा बत्तीस हजार शिक्षण सेवक मुंबईतील आझाद मैदान मैदानावर बेमुदत आंदोलनाचा इशारा दिला आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्यातील शिक्षकांच्या बदल्या कार्यमुक्ती आदेशाची प्रतीक्षा. बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील चार हजार पाचशे शहाण्णव शिक्षकांच्या बदल्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून बदल्याचे आदेश शिक्षकांना मिळाले आहेत. मात्र कार्यमुक्तीचे आदेश न मिळाल्याने शिक्षकांना नव्या शाळेत कधी रुजू होता येईल याबाबत उत्सुकता आहे. दहा जूनपासून सुरू झालेल्या प्रक्रियेत संवर्ग एक ते चारमधील बदल्या पार पडल्या आहेत. यात तीन हजार तीनशे पन्नास शिक्षकांच्या बदल्या तर दुसऱ्या फेरीत आणखी एकशे तीन शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत. कार्यमुक्तीबाबतचे आदेश आठवडाभरात देण्यात येतील अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी दिली. शिक्षकांनी वैयक्तिक बदली आदेश पोर्टलवरून डाउनलोड करून जतन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कार्यमुक्तीची प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होऊन एक सप्टेंबरपासून नव्या शाळेत रुजू होण्याची शक्यता आहे. चौथी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शिक्षकेतर भरती बंदीचा आदेश मागे घेण्याची मागणी. शिक्षकेतर कर्मचारी भरती बंदीबाबतचा अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा आदेश मागे घेऊन शिक्षकेतर भरती सुरू करावी, यासह अन्य मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा परिषद माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयाचे शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर भर पावसात आंदोलन करण्यात आले. मागण्याचे निवेदन आमदार जयंत आसगावकर, संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या शिष्टमंडळाने शिक्षण उपसंचालक महेश चोथे यांनी दिले. शासन निर्णयानुसार आश्वासित प्रगती योजना चोवीस वर्षानंतरचा दुसरा लाभ देण्याचा निर्णय मा घेण्यात आला. त्याचप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार वेतन निश्चिती धर करण्याबाबत धरणे आंदोलन. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा अध्यापक विद्यालयाचे शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीने सोमवार उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. हे परंतु एकतीस जुलै दोन हजार पाचच्या शासन निर्णयाद्वारे काही दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार आहे. त्यामुळे शासन आदेशातील वेतन श्रेणीमध्ये बदल करावा. शिपाई पदावरील चोवीस वर्षानंतरचा दुसऱ्या लाभाची वेतन श्रेणी ही एस पाच ऐवजी एस चारमध्ये करण्याबाबत आदेशामध्ये दुरुस्ती करावी. चोवीस वर्षानंतरची आश्वासित प्रगती योजना दुसरा लाभ पूर्वलक्षीप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच लागू करण्यात याव्या आदी मागण्या निवेदनात करण्यात आल्या. यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड, खंडेराव जगदाळे, भरत भरत रसाळे, सुरेश सपकाळ, दत्ता पाटील, राजेंद्र कोटे आदी उपस्थित होते. पाचवी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची महत्त्वाची सूचना. बी एड प्रवेश कामकाजाची पडताळणी सव्वीस ऑगस्टपर्यंत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिककडून बी एड प्रवेश प्रक्रियेबाबत महत्त्वाची सूचना जाहीर करण्यात आली आहे. अठरा ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याच्या अनेक भागात अतिवृष्टी झाल्याने बी एड शिक्षणक्रमाच्या उमेदवाराची प्रवेश कामकाज पडताळणी विद्यापीठाच्या विभागीय केंद्रात उपस्थित राहून करणे शक्य झाले नाही. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांची पडताळणी अद्याप झाली नाही अशा उमेदवारांनी येत्या मंगळवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संबंधित विभागीय केंद्राच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे आवाहन विद्यापीठाकडून करण्यात आले आहे. ही सूचना बी एड प्रवेश समितीचे अध्यक्ष तसेच संचालक शिक्षणशास्त्र विद्यालय यांनी संयुक्तपणे प्रसिद्ध केली आहे. सहावी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा. राज्यातील शासकीय सेवकासाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसंदर्भात महत्त्वाची सुनावणी न्यायालयात सुरू आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीवर अनेक कर्मचारी संघटना न्यायालयात दाख दाख याचिका दाखल केली आहे. सदर प्रकरणावर कोर्टात सातत्याने सुनावणी सुरू असून सरकारकडून या संदर्भातील भूमिका स्पष्ट करण्यात येत आहे. कर्मचारी संघटनांचा ठाम आग्रह आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू हा त्यांचा हक्क आहे. दरम्यान कोर्टाचा अंतिम निकाल लागू झाल्यास हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाकडे राज्यातील शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे विशेष लक्ष लागलेले आहे. अति महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख अपलोड करण्याची अंतिम मुदत तीस ऑगस्ट. माननीय शिक्षण आयुक्त यांच्या सोळा जुलै दोन हजार पंचवीस पत्रानुसार शाळा पोर्टलवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिलेख अपलोड करण्यासाठीची अंतिम मुदत तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे घाई न करता आपल्याकडे जी योग्य ती अभिलेख उपलब्ध आहेत ती व्यवस्थित अपलोड करावीत. घाई गडबडीत चुकीचे अभिलेख अपलोड करून स्वतःहून संकट ओढवून घेऊ नका. एवढ्या वर्षापासूनच सरसकट अभिलेख अपलोड करण्याची आपली मानसिकता नसली तरी ही एक शासकीय प्रक्रिया आहे. त्यामुळे ह्यात आपल्याला सहभागी व्हावे लागते. ज्या बाबी व्यवस्थित समजत नाही किंवा जिथे तिथे तांत्रिक अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणी विविध संघटनेद्वारे शासनाकडे मांडण्यात येत आहे. त्यावर योग्य तो निर्णय होईलच, परंतु तुर्तास आपल्याकडे जे अभिलेख उपलब्ध आहे ती आपण अपलोड करावीत. दोन हजार सोळा या वर्षी प्रथमच वीस टक्के अनुदान झालेल्या शाळांच्या शाळा संदर्भात काढलेले पत्र यादीसह अपलोड करावे. प्राध्यापक मनोज पाटील. आठवी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुंबई आणि कोकणात शाळांना सात दिवसाची सुट्टी. मुंबईसह कोकणातील सरकारी शाळांना सामान्यतः पाच दिवसाची सुट्टी मिळते, पण यंदा विद्यार्थ्यांना सात दिवसाची सुट्टी मिळणार आहे. यामागचं कारण म्हणजे यंदा गौराईचं आगमन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्यामुळे एक सप्टेंबरला गौरी पूजा आणि दोन सप्टेंबरला गौरी गणपती विसर्जन होणार आहे. कोकणात गौरीसोबत बाप्पांचं विसर्जन केलं जातं. त्यामुळे त्यांच्या घरात गौरी आहेत त्यांच्या पाच दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन सात दिवसांनी होईल. म्हणूनच मुंबई आणि कोकणातील सरकारी शाळांनी विद्यार्थ्यांना सात दिवसाची गणेशोत्सव स्कूल हॉलिडे दिली आहे. या व्यतिरिक्त सी बी एस ई आणि I C C बोर्डाच्या शाळांनी मुंबईमध्ये पाच दिवसाची सुट्टी असेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोच सहज पोहोचतील.